आज जरा विचार करा बरं की असं भयंकरीकरण तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी केलंय का? कधी बरं केलंय? <laughs> थोडं स्वतःकडे त्रयस्थपणे पहा. आज दुपारी जरा शांत बसा, डोळे मिटा, मंद श्वसन चालू ठेवा आणि स्वतःकडे पहा आणि फक्त रेकग्नाइज करा की हां, या प्रसंगाचं थोडं भयंकरीकरण झालं बरं का माझ्याकडून. फक्त स्वीकार करा की हो, मी अशी वागले होते खरी. आणि शक्य झाल्यास तो प्रसंग तुम्ही भयंकरीकरण न करता कसा हाताळाल याचं चित्र मनात तयार करायचा प्रयत्न करा. दीर्घ श्वास घ्या आणि सोडून द्या आणि सावकाश डोळे उघडा.